पोस्ट बेसिक कन्या आश्रमशाळा टेंभरुसोंडा येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात संपन्न. संपूर्ण विश्व जगभरात 9 ऑगस्ट रोजी आदिवासी जागतिक दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मेळघाटात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी या कार्यालयाच्या माध्यमातून चिखलदरा तालुक्यातील शासकीय पोस्ट बेसिक कन्या आश्रमशाळा टेंभरुसोंडा येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तसेच या कार्यक्रमात टेंभरुसोंडा या शाळेत अनेक गावातील आश्रमशाळेतील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती जिल्हा परिषद माजी सभापती दयाराम काळे हे असून त्यांनी त्यांच्या भाषणात शाळेकरी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमात उपस्थिती म्हणून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी येथील सहाय्यक प्रकल्प अधिकारी ठुमरे साहेब, मावस्कर साहेब, गाढवे साहेब, प्राचार्य जाधव मॅडम हे होते. कार्यक्रमात उपस्थिती म्हणून चिखलदरा पंचायत समितीचे माजी सभापती बन्सीभाऊ जामकर, उपसरपंच अनिता उमरकर, पोलीस पाटील सुधीर जामुणकर, मोलाबाई बैठे, मणिराम भुसुम, रामजी सावरकर, सागर शिवहरे, नारायण भुसुम यांच्यासह आदीही होते. RC 24 NEWS करता राजू भास्करी, अमरावती.